26 जुलै रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी SPDM महाविद्यालयापासून NCC officer Paresh Patil, Mahatma Jyotiba Phule हायस्कूलचे संदीप सोनवणे, PBM हायस्कूलचे शैलेश गिरासे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य फुला बागुल यांनी हिरवा झेंडा दाखवून पायी रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. सदर रॅली शहरातील पाताळेश्वर मंदिर परिसरात असलेल्या शहीद स्मारकावर कारगिल युद्धात शहीद जवानांना अभिवादन करून समारोप करण्यात आला. 26 जुलै 1999 या दिवशी कारगिल युद्धात भारताने पाकिस्तानच्या सैन्याला भारतीय सीमेतून हाकलून लावत आपल्या विजयाचा ध्वज कारगिल येथे फडकावला होता. भारतीय सैन्याच्या या शौर्याच्या स्मृती साजरी करण्यासाठी हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. दरम्यान रॅली पाताळेश्वर मंदिर परिसरात दाखल होत शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करीत विद्यार्थ्यांतर्फे अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उपप्राचार्य फुला बागुल, मुख्याध्यापक गवळी सर, मुख्याध्यापक नरेंद्र कापडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते. Majha Khandesh News bureau, शिरपूर.